काय करताय का तुम्ही?
आम्ही नाणी नोटा या.
नाणी नोटांचा खेळ चालू आहे का?
हो.
की दुकान दुकान खेळताय?
हो.
काय काय आणले तुम्ही दुकानात आज?
घर, माळा, गाडी, ओळे, सगळे, पंती, मटके.
कितीला आहे पंत्या? कितीला कितीला आहेत ह्या पंत्या?
पंती 10.
10ला एक का?
हो.
5ला द्या ना, द्या ना एक 5ला. आणि तुमच्याकडे सुट्टे पैसे पण आहेत का?
हो.
बर, मज्जा येते तुम्हाला खेळातून ह्या?
हो.
हो ग काव्या इथे ना? वेदिका, काय करताय तुम्ही आता? तुम्ही घ्यायला आलात का यांच्याकडे वस्तू? हां, घ्या बरं आता, बघते मी कसं घेताय. हां, तुमच्याकडे वजन काटा पण आहे का?
हो. मला घर.
कितीला दिलं घर ते?
50.
50 फक्त? लय स्वस्त आहे. काय करणार तू घर घेऊन काय करणार तू?
मॅडम, माझ्या बाहुलीला.
तुझ्या बाहुलीला का? छान. बरं, काय करताय तुम्ही तन्मय? सगळेजण काय करताय? श्रावणी, रिद्धी, कोणता खेळ? हा दशक एक चाललंय वाटतं तुमचं. हा, बरं.
1, 2, 4,
ह्या दोन कांड्या म्हणजे किती दशक सांगा? दोन कांड्या म्हणजे किती दशक? एक दशक का दोन दशक?
2 दशक.
दोन दशक. दोन दशक म्हणजे किती सांगा? दिवाळी सुट्टीत विसरले ना? दोन दशक म्हणजे असे सुट्टे 20 ब्लॉक, हे की नाही? ठेवा बरं त्या पद्धतीने, त्याच्या पुढे संख्या पण ठेवायची. तुझं काय चाललंय अंकिता? घर बनवते? काय बनवते बाळा? घर बनवते. हा, तुमचं काय चाललंय रे?
3, 1, 2,
राज, काय करताय तुम्ही? आनंद, संख्या मोजतात, खूप मग्न आहेत, माझ्याकडे पण बघत नाहीये.
3, 4,
तुमचं काय चाललंय रे?
30.
महेश, अर्णव, दशक एक चाललंय.
एकक दशक.
हा, तुझ्या हातात जी माळ आहे त्याचे किती आहेत बरं गोट्या? मणी किती आहेत? 10 मणी. 10 मणी म्हणजे किती दशक?
10.
एक दशक. गुड, छान सराव करा. All the best. दिवाळीच्या सुट्टीनंतर वाईकर वस्ती शाळेतील बालके खूप सुंदर अशी खेळातून अभ्यासाला लागलेली आहेत आणि दिवाळीनंतर त्यांना घराची पण आठवण झाली नाही पाहिजे आणि त्यांचा अभ्यास पण झाला पाहिजे आणि खेळही झाला पाहिजे. म्हणून मग त्यांनी स्वतःच हा मार्ग निवडला की आम्ही असं खेळातून छान अभ्यास करतो मॅडम. म्हटलं ठीक आहे.
50.
छान त्यांचा गणित विषयाचा अभ्यास चालू आहे, त्याचबरोबर खेळाचे आनंद ही बालके घेत आहेत. Thank you so much.